नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. एपिसोडच्या सुरुवातीला समीर इकडे सांगतोय की आई मी जरासं बाहेर जाऊन येतो असं आईला सांगतो. आई विचारतात कुठे? तर समीर म्हणतो अरे त्या दुकानाच्या गाळ्याचं काहीतरी बघून येतो. तर तोपर्यंत सानू येते आणि म्हणते आजी आजी बाबा बाबा चला ना, बाबा चला, मम्मा काय घेऊन आले बघा ना. तर आई म्हणतात ना मा काय घेऊन आले, चला ना बाहेर. तर आता सगळे बाहेर आलेत आणि प्रेक्षकांना बघा सीमा काय घेऊन आली, वीस लाख रुपये खर्च करायचे म्हणून. तर सीमा छान अशी गाडी घेऊन आले. समीर कॉंग्रॅच्युलेशन्स, ही बघ आपली नवीन गाडी. तर समीर बघा कसा शॉक होऊन बघतोय. तर तिकडे घमंडे काय करतायत बघा, घमंडे दुर्गादेवींना भेटायला गेलेले आहेत आता. हा घमंडे या बोला असं म्हणून दुर्गादेवी म्हणतात. तर घमंडे म्हणतो बोलत नाही मॅडम, तुम्ही फक्त बघा. आणि मग अशा पद्धतीनं त्याने पेपर समोर ठेवले. तर त्या पेपरवर ना मकरंद किल्लेदारची सही आहे. तो पेपर त्यांनी दाखवला इकडे. तर दुर्गादेवी म्हणतात ये होईना बात, या मुला लाख मोलाचं काम केलंय तुम्ही असं म्हणतात. मला वाटलं नव्हतं की हा मकरंद इतक्या सहजासहजी सही करेल. आणि मग घमंडे म्हणतात काय मॅडम तुम तुम्ही मला काम सांगितलं आणि ते मी केलं नाही, असं कधी झालं आहे का? तर दुर्गादेवी म्हणतात आता तुम्ही बघाच त्या शुभा किल्लेदारचं मी काय करते ते असं म्हणतात त्या. आणि मग प्रेक्षकांत म्हणतात फार उडत होती ना ती शुभा किल्लेदार, आणि स्वतःशी तिथे हसायला लागतात आणि म्हणतात घमंडे तिचा पतंग कट करायचा मांजाच मी माझ्या हातामध्ये आणून ठेवला असं म्हणतात. आणि घमंडेसुद्धा असतात. आणि घमंडे म्हणतात आता तुम्ही तिला लगेच गोत्यात आणू शकता असं म्हणून. तर दुर्गादेवी म्हणतात नो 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 लगेच नाही असं म्हणून सांगतात त्या. इतकी घाई करायची करायची बर करायची नाही बच्चा असं म्हणतात. आणि तिला उडू दे, अगदी उंच उंच उडू दे आणि मग मग आपण तिचं काय करायचं, ती एकदा जमिनीवर आदळली की मग कळेल तिला असं म्हणून दात ओठ खाऊन बोलतायत अगदी. प्रेक्षकांनो काय प्लॅन असेल या दुर्गादेवींचा, तुम्हाला काही कल्पना? तर इकडे समीर विचारतोय आपली म्हणजे? तर सीमा म्हणते मी तुला सकाळी म्हटलं होतं ना की आज मला काहीतरी खरेदी करायची आहे, मग मी केली असं म्हणते ती. आणि मग प्रेक्षकांनो बघा सगळे कसं सीमाकडे शॉक होऊन बघतायत. तर समीर म्हणतो अगं तू तू नवीन कार घेतलीस असं म्हणून. तर सीमा म्हणते की हो सानू, तुझ्या मम्माने तुझ्यासाठी नवीन कार घेतली आहे. खरंच मम्मा असं म्हणते सानू. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो समीर म्हणतो सीमा काय करतेस तू? सीमा म्हणते अरे मी विचार केला की छोटी गाडी घेण्यापेक्षा सेकंड हँड ना मोठीच गाडी घ्यावी असं म्हणून, म्हणजे आपल्या सगळ्यांना ना एकत्र फिरायला जाता येईल असं म्हणते बरं का सीमा इकडे. आणि मग प्रेक्षकांनो आई बघा कशा बघतायत. तर समीर म्हणतो अरे छोटी मोठी असा प्रश्नच नाही आहे, तुला विचारावं असं वाटलं नाही का असं समीर विचारतो. तर आई म्हणतात अशी एवढी मोठी खरेदी कशी काय केलीस तू? तर सीमा म्हणते आई अहो म्हटलं सगळ्यांना सरप्राईज द्यावं.
कसं वाटलं माझं सरप्राईज असं विचारते ती आता आईंना आणि समीरला. तर आई म्हणतात छान आहे असं म्हणून. सीमा पुढे आपलीच फुशारकी कशी मारते बघा. ती म्हणते आपल्या किल्लेदार घराण्यातली मी पहिलीच सून असेल जिने स्वतःच्या बळावरती गाडी घेतली असं म्हणून. आणि आई बघा कशा बघतायत तिच्याकडे. सीमा मात्र आपल्या फुशारक्या मारण्यातच बिझी आहे. तोपर्यंत समीर तिला काय म्हणतोय बघा. समीर लगेच विचारतो स्वतःच्या बळावर असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते समीर अरे आईबाबांनी आत्तापर्यंत साधी टू व्हीलरसुद्धा घेतली नव्हती बघ. पण लगेच आई म्हणतात हो, कारण त्यांनी कधी कुणाचे पैसे हिरावून घेतले नाहीत असं, किंवा कधी दुसऱ्याची प्रॉपर्टी हडप केली नाही असं म्हणून आई उत्तर देतात. आणि मग त्याच्यानंतर समी सीमा म्हणते एक मिनिट आई, तुमची प्रॉपर्टी मी नाही तुमच्या मुलाने घेतली असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर लगेच समीर आवाज वाढवतो तिच्यावर आणि म्हणतो सीमा असं म्हणून. आता स्वीटी पण आले बरं का तिथे प्रेक्षकांनो. तर आता बघा प्रेक्षकांनो, सीमा लगेच कशी करते, ल सी स्वीटीकडे बघते आणि म्हणते हिच्या नवऱ्याने तुमची प्रॉपर्टी सगळी हडप केली. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते स्वीटी अगं हे बघ मी नवीन कार घेतली असं, आणि पण आपल्या सासूबाईंना ना माझं कौतुकच नाही असं म्हणते. तर स्वीटी कशी बघते बघा. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते हेच जर त्यांच्या मुलांनी घेतली असती ना तर केवढं कौतुक केलं असतं. तर समीर ओरडून बोलतोय सीमा असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात तसं नाही सीमा, पण अचानक जर तू असं म्हणून आई बोलायला सुरुवात करतात तोपर्यंत सीमा त्यांना बोलूच देत नाही. ती अडवते आणि म्हणते आई अहो अचानक होणाऱ्या गोष्टींची आत्तापर्यंत तुम्हाला सवय व्हायला हवी होती असं म्हणते. तुम्ही मी तर गाडीच घेतली, मकरंदने तर बायको आणली असं म्हणून लगेच टोमणा मारते बरं का सीमा इकडे. गाडीचा काहीतरी उपयोग होतो असं म्हणते. आणि मग स्वीटी म्हणते तुम्हाला काय म्हणायचं आहे भाभी. मग लगेच सीमा म्हणते अगं गंमत केली मी, आज ना मी खूप खुश आहे असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर समीर बघा कसं बघतोय. तर सीमा पुढे म्हणते आई हेच बघा ना, तुमच्या म्हणजे पैसे असून तुमच्या मुलाला गाडी घेण्याचा विचारसुद्धा आला नाही. त्याच्यासाठी ना ग्रोथ माइंडसेट असावं लागतो, डबक्यात राहणं नाही असं अगदी टोमणा मारते आत्तासुद्धा. म्हणजे किती फुशारक्या बघा स्वतःच्याच तिला. आणि मग समीर शेवटी काय करतो, तिचा हात धरतो आणि तिला तरातरा आतमध्ये घेऊन जातो. सीमा ओरडते समीर समीर अरे हात सोड हात सोड असं म्हणून, कारण सीमा काही तोंडाला वाटेल ते बोलत असते. सीमाला असं नेताना बघून सानू बिचारी आईला जाऊन चिकटते. आता समीर रूममध्ये सीमाला घेऊन गेल्यानंतर काय काय बोलतोय बघूया. तर समीर तिला एकदम म्हणतो की काय चाललंय तुझं असं म्हणून विचारतो. तर सीमा विचारते काय चाललंय म्हणजे. तर त्याच्यानंतर समीर म्हणतो मी तर चायनीजच्या गाड्यावरती काम करत होतो म्हणून ती गोष्ट मी तुला सांगितली नाही, तू म्हणून तू इतका त्रागा केलास, इतकी चिडचिड केलीस आणि आता तू काय केलंयस. तर सीमा म्हणते सॉरी माझं चुकलं असं ओरडते, मला वाटलं सगळ्यांना सरप्राईज द्यावं पण सगळे माझ्यावरतीच भडकले. तर समीर बघा कसा रागाने बघतोय आणि म्हणतो अगं चिडणार नाही तर काय करणार असं विचारतोय तो, भडकणारच ना मी तुझ्यावर, हे हे असं काहीतरी डायरेक्ट केल्यानंतर आम्हाला नाही आहे सवय या सगळ्याची. तर सीमा म्हणते मी काहीही केलं ना तरी तुला काहीच आवडत नाही. तर समीर म्हणतो कसं आवडणार सीमा, आवडेल असं वाग ना एकदा तरी असं म्हणतोय तो. तुला मी सांगितलं होतं ना मला पाच लाख रुपये हवेत म्हणून, ते कुठे आहेत पाच लाख. तर सीमा म्हणते अरे मी पण तुला म्हटलं होतं ना की मला शॉपिंग करायचं आहे असं म्हणून. तर समीर म्हणतो अगं शॉपिंगला जाणार म्हणालीस ना तू, अगं तुझी शॉपिंग म्हणजे काय अख्खी नवीन गाडी घेऊन येशील का तू असं विचारतो. तू ती गाडी घेतलीस आणि सगळे पैसे तू खर्च केलेस तर सीमा लगेच म्हणजे असं अ, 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 हो हो म्हणजे असं करत म्हणते, हो झाले सगळे पैसे खर्च असं म्हणून. अरे पण आपल्याकडे एक नवीन एक असेट झालं ना. तर समीरचा राग आता अनावर झाला, तो सीमा असं ओरडतोय. तर सीमा विचारते, अरे तुला चिडायला काय झालं एवढं, अरे तुझे बाकीचे पण दोन पार्टनर्स आहेत ना, त्यांच्याकडून घे तू पैसे. तर समीर बघा कसा बघायला लागलाय सीमाकडे, म्हणते नाही नाही माझ्या एक लक्षात आलं आहे आता असं तो म्हणतो आणि म्हणतो तू मुद्दाम केलेस ना हे तू सगळं. तर सीमा बघा तोंड कसं करते लगेच. तर समीर लगेच म्हणतो छी माझा नशीबच दुसरं काय असं म्हणून तो एकदम चिडून बोलतोय. तिथे लोकांच्या बायका नवऱ्याला बिझनेस उभा करता यावं म्हणून अंगावरचं सोनं घाण ठेवतात आणि विकतात वेळेप्रसंगी, आणि तू आहेस असं म्हणून तो चिडवतो म्हणजे ओरडून बोलतो तिला, तू हे चांगलं नाही केलं सीमा, तू हे चांगलं केलं नाहीस असं म्हणतोय तो. आणि सीमा बघा कशी बघतीये त्याच्याकडे प्रेक्षकांनो, स म्हणजे अगदी भोळेपणाचा आव आणते, पण समीर केल्यानंतर ती स्वतःशीच इथे हसते आणि म्हणते well done Seema, well done Seema, Sameer Killedar असं म्हणते स्वतःशीच अगदी. म्हणजे बघा प्रेक्षकांनो किती बाई कशी दाखवलेली आहे ती. तर समीर म्हणतोय लगेच ही बाई गाडी घेऊन आली असं आईला म्हणतोय, आणि काय काय चाललंय हे, एक गोष्ट मनासारखी घडत नाहीये, अगं आज भांडवलाचे पैसे होते ना ते आपल्या, असं तो ओरडून बोलतोय. तर आई आणि स्वीटी कशा बघताय त्याच्याकडे. तर समीर म्हणतो ते पैसे ती गाडी घेऊन आली, गाडी असं ओरडून एकदम चाललंय त्याचं आणि खूप त्रागा त्रागा होतोय. तर त्याचा त्रागा बघून ना आई त्याला म्हणतात की समीर तू आता एक शब्दही बोलू नकोस, असं समज की तिने आपला शब्द राखण्यासाठी तिने आपल्याला मदतच केली. तर स्वीटी म्हणते आई आप ये क्या कह रही है. तर आई म्हणतात बरोबरच म्हणते ना मी, मी म्हटलं होतं ना तुला की मी त्या पैशांना हातसुद्धा लावणार नाही म्हणून, समीरही तेच म्हणाला होता आणि मग त्याच्यामुळे देवानेच तिला ही बुद्धी दिली आणि ती ही गाडी घेऊन आली असं आई म्हणतात. आणि मग समीर विचारतो तुला राग नाही येत आहे का आई? तर लगेच आई त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात अरे समीर रागावून काय उपयोग आहे, रागा करून काही मिळेल का, गेलेले पैसे परत मिळणार आहेत का? तर लगेच समीर म्हणतो नाही नाही ते तर पैसे गेले, एक पांढऱ्या रंगाची आली गाडी आली गेले पैसे असं समीर म्हणतो. तर लगेच आई म्हणतात सोडून दे ना समीर, राग राग केला ना फक्त घरातलं वातावरण बिघडतं. मग समीर म्हणतो आपण आता काय करायचं आहे आई, कुठून आणायचे आहेत पैसे असं तो विचारतोय. तर आई म्हणतात हे बघ समीर, एक नम एक दरवाजा बंद होतो ना तेव्हा दो देव दहा दरवाजे उघडतो असं आई सांगतात आणि मग त्याच्यानंतर होईल काहीतरी, विश्वास ठेव माझ्यावर असं तो म्हणतात. आणि मग तोपर्यंत बाबा आले तिकडनं, म्हणजे सीमा त्यांना घेऊनच येते अगदी हाताला धरून आणि म्हणते बाबा तुम्हाला माहिती आहे का मी नवीन गाडी आणली असं सांगते बरं का. आणि मग त्याच्यानंतर सगळे आता बाबांकडे बघतात. सीमा म्हणते माझ्या पहिल्या गाडीची राईड मी तुम्हाला देणार, तुम्हाला आणि आईंना, हो नाही असं विचार म्हणते अगदी कौतुकाने. आणि मग बाबा सीमाकडे आईकडे आणि सगळ्यांकडे बघत राहतात आणि बाबांच्या मनात वेगळाच विचार चालू आहे. तर लगेच ना समीर पण कसा बघतोय बघा. तर सीमा लगेच विचारते आई तुम्हाला आनंद नाही झालाय का? असं म्हणतात झाला ना. तर लगेच सीमा म्हणते मग कोणती नवीन वस्तू आणली की आपण त्याची पूजा करतो, मग तुम्ही माझ्या गाडीची पूजा नाही करणार असं विचारते. आणि मग प्रेक्षकांनो या सगळे सीमाकडे बघतच राहतात. तर आता मकरंद आलाय बरं का, आणि दारात गाडी बघून त्याचं असं निरीक्षण चाललंय. आणि मग तो डायरेक्ट ना स्वीटीला जोरजोरात हाका मारतो, स्वीटी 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 असं करत तर स्वीटी आता बाहेर येते बघा आणि मकरंद लगेच स्वीटीला म्हणतोय, विचारतोय कोण आलंय का? तर स्वीटी म्हणते नाही कोणी आलं नाही आहे, सीमा बाई अभिंनी ही गाडी आणली असं म्हणून स्वीटी सांगते. तर मकरंद कसा बघायला लागतो बघा सीमा स्वीटीकडे. आणि मग पुढे म्हणतो तो सेकंड हँड घेतली असेल असं म्हणून. तर मकरंद असं स्वीटी विचारते. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो यापेक्षा मोठी गाडी घेऊ आपण असं सांगतो. आणि बाय the way म्हणजे तो जात असतो तर केटरिंग वगैरे काय प्रकार आहे असं तो विचारतो. तर स्वीटी त्याच्याकडे बघते आणि म्हणते काय असं विचारते ती. आणि मग मकरंद म्हणतो नाटकं करू नकोस हा तिला, कारण तुला व्यवस्थित कळतंय मी काय बोलतोय ते असं म्हणतो. आणि मग स्वीटी त्याच्याकडे बघतच राहते आणि मग ती म्हणते की मकरंद ते म्हणजे तुला कोणी सांगितलं असं विचारते ते डायरेक्ट. तर मकरंद म्हणतो हे बघ माझ्या प्रश्नाला प्रश्न उत्तरच द्यायची, माझ्या प्रश्नाला प्रश्न विचारायचे नाही, जे विचारतोय त्याची उत्तरच द्यायची असं म्हणून. तर लगेच स्वीटी गप्प बसते आणि मग स्वीटी म्हणते मकरंद अरे ते, मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो ते ते करू नकोस, हे बघ डोक्यात जाऊ नकोस हा माझ्या, खरं काय ते स्पष्ट सांग आणि लवकर सांग. तर स्वीटी म्हणते समीर दादा आणि आई एकत्र केटरिंगचा बिझनेस सुरू करतायत असं. आणि मग स म्हणजे मकरंद असं की नाही ऐकत राहतोय आणि मग तो म्हणतो मग या सगळं हे सगळं तू मला आधी का नाही सांगितलंस किंवा मला कधी सांगणार? तर स्वीटी म्हणते नाही म्हणजे मी ए बिंडोक असं म्हणतो बरं का मकरंद डायरेक्ट. आणि म्हणतो मकरंद ए ते मी हे सगळं काय कर चाललंय तुझं? तर स्वीटी म्हणते मुझे लगा की समीर दादा तुझको बता देंगे असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर तो मला कधी काय सांगतो का असं मकरंद विचारतो आणि म्हणतो सगळ्यांना शिकवायला मात्र तो सतत पुढे असतो असं म्हणतो, त्याला काय करायचं ते करू देत, पण हे बघ तुझं काय त्यात असं विचारतो तो डायरेक्ट स्वीटीला. तर स्वीटी आता की नाही काही बोलत नाही आणि ती म्हणते मम्मा मा माझं काहीच नाही असं म्हणते. तर मकरंद म्हणतो तू त्यात इन्व्हॉल्व नाही आहेस कसं विचारतो. तर स्वीटी म्हणते मकरंद मी फक्त त्यांना मदत करते असं म्हणून. तर मकरंद तिला म्हणतो त्याची काही गरज नाही आहे, त्यापेक्षा ना तू माझी एक हेल्प करत जा. मग स्वीटी म्हणते बोलो ना. तर मकरंद म्हणतो हे बघ कोणालाही तू हेल्प करायला जाऊ नकोस, कळतंय ना तुला मी काय सांगतोय ते. तर स्वीटी म्हणते मकरंद अरे पण तर तुम्ही आज सगळ्यात कृपा करून पडू नका असं हातबीत जोडून सांगतोय तो स्वीटीला. नाहीचा अर्थ कळतोय ना तुला असं विचारतो. हिंदीत नाही नो मीन्स नो असं म्हणून इंग्लिशमध्ये पण सांगतो तो तुला. आणि कळलं का असं विचारतो धमकावून. आणि मग स्वीटी बघा कशी बघत राहते. मकरंद म्हणतो पुढच्या सहा महिन्यात आपण दुबईला शिफ्ट होतोय. तर स्वीटी विचारते काय? आणि मकरंद म्हणतो हो त्यासाठी प्रयत्न पण चालू आहेत माझे, तुला फक्त एकच रिक्वेस्ट आहे की हे नसत्या उद्योगात पडू नका तुम्ही असं म्हणून. आणि मग स्वीटी बघा कशी बघत राहिले, म्हणते नसते उद्योग, अरे मकरंद समीर दादा आणि आई एकत्र केटरिंगचा बिझनेस सुरू करतायत. तर मकरंद मान तिकडे करतो. तर स्वीटी म्हणते मी फक्त मदत करते त्यांना. मकरंद म्हणतो आले मोठे मोठा बिझनेस करणारे, समीर दादाला बिझनेस कशाशी खातात हे तरी खातात हे माहिती आहे का? आणि मग त्याच्यानंतर स्वीटी विचारते बिझनेस खातात? तर मकरंद असं म्हणतो ते दोघं वेडे आणि त्यात ही एक तिसरी वेडी, म्हणजे एकदम ती लायकीच काढतो आणि म्हणतो बिझनेस काढणार आहेस म्हणे. तर स्वीटी म्हणते मकरंद प्लीज आई आणि दादा आहे ते तुझे. तर स्वीटीने असं म्हटलं तर मकरंद म्हणतो मी त्यांना नीट ओळखतो स्वीटी, हे बघ आईला काय वाटतं की स्वयंपाकघरात पोळ्या लाटणं आणि बिझनेस करणं एक असतं का असं तो विचारतो एकदम.
वरणाला फोडणी घातली म्हणजे बिझनेस करता येत नाही कोणाला असं तो म्हणतो. आणि स्वीटी त्याच्याकडे बघत राहते आणि म्हणते ते बिझनेस करतील आणि तू बघशीलच असं. आणि मग मकरंद पण डोळे असे मोठे करून बघते. स्वीटी म्हणते माझा पूर्ण विश्वास आहे आईंवर. तर मकरंद लगेच म्हणतो हो का, ठेव तू विश्वास ठेव, पूर्ण विश्वास ठेव असं तो सांगतोय स्वीटीला. आणि तिघांनी मिळून पसारा मांडून ठेवला आहे तर तो आवरायला फक्त आम्हाला बोलवू नका असं तो अगदी टोमणा मारल्यासारखं बोलतो आणि म्हणतो तसंही आपण काय फार काळ राहणार नाही आहोत इथे, त्यामुळे काय करायचं आहे ते करा. आता आता प्रेक्षकांना ह्या दोघांचं बोलणं चालूच आहे. तोपर्यंत इकडे मग अगदी बाबांना हाताला बाहेर धरून हाताला धरून बाहेर घेऊन येते आणि मकरंद लगेच तिच्याकडे बघतोय. तर लगेच सीमा दाखवते हे बघा माझी नवीन गाडी असं म्हणून सांगते, माझी नवीन कार. तर बाबा त्याच्याकडे बघतात, मकरंद हे बघितलीस का माझी नवीन गाडी असं मकरंदला सीमा विचारते. तर मकरंद म्हणतो पाहिली ना, तर चल ना आपण एक राऊंड मारून येऊया असं सीमा सांगते. तर मकरंद म्हणतो नाही मला जरासं काम आहे आणि तो आतमध्ये जातो. तर लगेच सीमा म्हणते तो गेल्यानंतर बघा कसा जळतोय माझ्यावर असं म्हणून. एक राऊंड मारायचं म्हटलं तर यायचं ना, माझ्या गाडीचं ना कोणाला कौतुकच नाही आहे बाबा असं म्हणून ती लगेच बोलायला चालू करते सीमा. आणि मग त्याच्यानंतर आई एकदम त्याच्याजवळ येतात, म्हणतात एक असं कसं सगळ्यांना आनंद झाला आहे. तर बाबा तिच्याकडे बघत राहतात, हे घे तुझ्यासाठी पूजेचं ताट आणलंय, तूच ओवाळ गाडीला, कर पूजा असं म्हणून आरतीचं ताट तिच्या हातामध्ये देतात. तर सीमा लगेच खुश होते. तर बाबा कसे बघतात बघा. आणि मग त्याच्यानंतर समीर कुठे गेला असं सीमा विचारते आणि मग समीर समीर तर समीरला हाका मारून समीर बाहेर येतोय आणि लगेच अरे ये ना लवकर असं सीमाचा उत्साह खूप दाखवला आहे बघा प्रेक्षकांना, जो वाढीव आहे म्हणजे आगीचाच उगीचचा उत्साह दिसतोय तिचा नाटकीपणाचा. तर सीमा पूजा करते तर आई बघा कसं तिकडे रिॲक्ट करतायत. आणि आता सीमाची पूजा बिजा सगळी करून झाली आहे गाडीची आणि मग ती लगेच बाबांना कशी म्हणते बाबा चला ना आपण एक राऊंड मारूया असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई पण म्हणतात अहो ती एवढी म्हणते तर जा ना तिच्याबरोबर असं. आणि मग त्याच्यानंतर सगळे बघत राहतात बरं का, स्वीटी पण अशी एकदम बघत राहते बाबांकडे. तर बाबा नाईलाजानेच का होईना गाडी तिथे बसायला जातात. आणि मग प्रेक्षकांना सीमा म्हणते लगेच आई तुम्ही पण चला ना असं. तर आईसुद्धा तयार होतात गाडीतून राऊंड मारायला. तर आई आणि सीमा पुढे बसल्यात बघा प्रेक्षकांनो. आणि मग सीमा लगेच सीट बेल्ट वगैरे लावते. तर लगेच सीमा आईंकडे बघते आणि म्हणते आई अहो गाडीत बसल्यानंतर ना सीट बेल्ट लावायचा असतो, लावावाच लागतो. तर लगेच आई म्हणतात हो का. आणि मग आई पण आपला सीट बेल्ट लगेच लावून घेतात. तर सीमा म्हणते आई मग त्याच्यानंतर ओ मी मदत करते असं वगैरे लगेच आईना मदत वगैरे करते आणि म्हणते आई तुम्हाला वाटत असेल ना की जे तुमच्या मुलाने करायला हवं होतं ते तुमची सून करते असं. आणि मग त्याच्यानंतर आई लगेच गप्पच बसतात. तर सीमा लगेच स्वतःच्या फुशारक्या मारते, अगदी गाडी चालू वगैरे करते ती व्यवस्थित अशी. आणि प्रेक्षकांनो बघा गाडी चालू करून ती काय करते छान अशी म्हणजे अगदी स्टाईल बिल मारते, अगदी रिव्हर्स घ्यायला वगैरे ब्रेक बिक सगळं असं हँडब्रेक वगैरे ऑन करते, सगळं चाललं आहे आणि गाडी नेते लगेच तिने.
आणि गाडी चालवते ती चालवते आणि मागे धाडकन जाऊन आपटवते. पहिल्याच राऊंडला गाडीचा चांगला तिने असं की नाही ढाणकन जाऊन आपटली आहे ना गाडी. आणि मग आई आणि लगेच बाबा असे बघायला लागतात. तर बाबा म्हणतात सीमा राहू दे, आपण नंतर कधीतरी जाऊया असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा घाईघाईतनं उतरायला जात असते तर लगेच आई लगेच म्हणतात अगं अगं सीमा सीमा थांब थांब, हे बघ एवढी घाई नको करूस, सीट बेल्ट काढल्याशिवाय कसं उतरता येईल तुला. म्हणून सांगत असते मी सीमा की कधी कधी घाई केली ना की नुकसानच होतं असं म्हणून लगेच टोमणा मारून घेतात तेवढ्यात आणि लक्षात ठेवा असं आणि म्हणतात वरती. तर सीमाचं बघा कसं झालंय, तोंड वाकडं करते ती. आणि मग आई दरवाजा वगैरे लावतात आणि लगेच सीमा खिडकीतनं अशी की नाही काचेतनं आईंकडे बघते, आई काचेतनं सीमाकडे बघत असतात. असे दोघींचे लुक्स चाललेत. बघूया पुढे काय होतंय ते. तर आता रात्रीची वेळ दाखवले डायरेक्ट. मकरंद वॉकला जाऊन येतोय तर समीर त्याला विचारतो तू अजूनही वॉकला जाऊन येतोस वाटतं. तर मकरंद विचारतो तू काय करतोय समीरला. तर समीर म्हणतो काय रे प्रश्नाला प्रश्न. तर मकरंद लगेच तोंड वाकडं करतो आणि मग समीर म्हणतो त्याला की कसा रे तू असा कधी जाणार तुझी सवय अशी. तर काही नाही तुझीच वाट बघत होतो असं म्हणून. तर मकरंद लगेच विचारतो का आता कसलं लेक्चर देणार आहेस तू मला. तर समीर लगेच म्हणतो प्रत्येक वेळी असं वाकड्यातच का घुसतोस रे तू. तर लगेच मकरंद म्हणतो बोल बोल जे काय असेल ते बोल. तर समीर म्हणतो काही नाही मला जरा मदत हवी आहे तुझी असं म्हणून. तर मकरंद कसा हसतोय बघा लगेच असं. आणि मग तो म्हणतो मदत हवी आहे म्हणून तू मला गोड गोड बोलतोयस का माझ्याशी. तर लगेच समीर म्हणतो त्याला हे असं जर बोलणार असशील ना तर माझ्याशी बोल, मला तुझ्याशी बोलायचं नाही असं तो सांगतो. तर निघून जात असतो समीर. तोपर्यंत मकरंद म्हणतो की सॉरी असं म्हणून पाटणं. आणि मग म्हणतो दादा बोल कसली मदत हवी आहे तुला. तर लगेच ॲटिट्यूड बघा, काय हवी आहे तुला असं विचारतो. तर लगेच तुला स्वीटीनं सांगितलं असेलच की आपल्या केटरिंग कंपनीविषयी. तर मकरंद म्हणतो नाही स्वीटीने काय सांगितलं नाही मला, पण सीमा वहिनीकडनं कळलं मला सगळं असं म्हणतो सांगतो. त्याचं काय. तर समीर म्हणतो आई आणि मी आम्ही दोघं मिळून असं ठरवलं आहे की आपण आपला बिझनेस सुरू करायचा, आपली केटरिंग कंपनी चालू करायची. तर लगेच मकरंद विचारतो आपण म्हणजे आपण तू आणि आई काय आहे हे सगळं ठरवायच्या आधी जर का मला याविषयी सांगितलं असतं ना तर मी म्हणू शकलो असतो की तो आपला बिझनेस आहे, पण तुम्ही सगळं ठरल्यानंतर मला कुणीच मला विचारायला आलं नाही आणि आता तुम्ही सडनली आपण असं म्हणताय सगळे असं म्हणून लगेच तोंड वाकडं करतो. तर तू कसा बोलतोयस रे मकरंद असं समीर विचारतो त्याला आणि म्हणतो तू घरी होतास का तू असं विचारतो. आणि हे ठरवून फार दिवस नाही झालेत, अरे मागच्या एक दोन दिवसातली ही घटना आहे असं म्हणून. तर मकरंद म्हणतो सोड ना जाऊ दे तो विषय, ते कसं आहे म्हणजे या बिझनेसमध्ये मला काही इंटरेस्ट नाही असं तो म्हणतो, पुढे बोल. तर लगेच समीर म्हणतो कसा बोलतोयस रे तू मग आता आणखीन कसं बोलू रे मी दादा. आणि हे बघ असं तो बोलतो किल्लेदार आणि बिझनेस असं ह्याचं काही गणित आहे का, ह्याचं समीकरणच मॅच होत नाही असं मकरंद बोलतो. आई आपल्याला सांगत असते ना की दरवेळी की उंदराने कधीही लोखंडाचा बिझनेस करायचा नसतो असं म्हणून, तर तसंच किल्लेदारांनी सुद्धा कधीही बिझनेस करायचाच नसतो, त्यांनी फक्त नोकऱ्याच करायच्या असतात, कारण आपल्या घरामध्ये कधी कोणाला बिझनेस जमला नाही आहे आणि यापुढे कधी जमणार नाही असं तो म्हणतो. आणि कळलं का असं विचारतो. तर समीर बघा कसा बघतोय मकरंदकडे. आणि मग त्याच्यानंतर मकरंदला समीर परत असं म्हणतो की काय आहे, किती एन्करेजिंग बोलतोयस तू. तर समीर म्हण समीर असं म्हटलं तर मकरंद म्हणतो काय आहे दादा, खरं बोलून सावध करतोय मी तुम्हाला आणि तरी चिडतोयस तू माझ्यावर. बघ ना, आपल्या किल्लेदारांच्या घरामध्ये आधीच्या सगळ्या माणसांनी इमाने इतबारे नोकरी केली आणि त्या स्त्रीनी पूर्ण केल्या. तर समीर म्हणतो काय नाही तसं काय ते, तुला काय माहिती त्यांना बिझनेस करायचा असेल आणि करू शकले नसतील ते, याबद्दल तुला काही माहिती आहे? तू कसं काय ठरवतोस की किल्लेदार कधीच बिझनेस करू शकत नाहीत असं म्हणून? तर नाही, ते करू शकत असतील कदाचित, पण त्यांनी केला नसेल आणि त्यांनी केला नाही म्हणून आपणही करायचं नाही असं कुठे नियम लिहिला आहे का? त्या काळी ते सेलफोन वापरत नव्हते, आपण वापरतो असं म्हणून उदाहरण देतो. तर ह्या उदाहरणावरनं मकरंद खळखळून हसतो बरं का. तर समीर विचारतो हसायला काय झालं? तर समीरला मकरंद म्हणतो तुझ्या उदाहरणावर हसतोय, काय उदाहरण देतोयस तू, अगदी इरिलेव्हंट काहीतरी उदाहरण देतोयस. तर समीर लगेच म्हणतो मुद्द्याचं बोलू का? तर मकरंद म्हणतो प्लीज. तर समीर म्हणतो कुठलाही बिझनेस सुरू करण्यासाठी भांडवल लागतं, त्या भांडवलासाठी मला तुझी मदत हवी असं म्हणून. तर समीर विचार समीरनं म्हटलं तर मकरंद विचारतो म्हणजे नक्की काय करायचं आहे मी? तर समीर म्हणतो हे बघ ते काय आहे, बोरथळचं घर विकून जे काही वीस लाख रुपये तुझ्या हिश्श्याचे तुझ्याकडे आहेत तर त्यातले पाच लाख रुपये फक्त मला हवेत बिझनेस सुरू करण्यासाठी, पाहिजे तर कर्ज म्हणून दे तू, मी परत तुला करणार ते प कर्ज फेडणार मी तुझं. तर समीरनं असं म्हटलं तर मकरंद बघा तोंड कसं वेडंवाकडं करतोय आणि म्हणतोय लगेच म्हणजे बोरतळचं घर विकून जे काही वीस लाख रुपये मला मिळाले तसे तुम्हालाही मिळाले असतीलच ना, पण तू काय केलंस, त्या वीस लाख रुपयांची आलिशान गाडी घेतलीस असं तो म्हणतो आणि आता बिझनेससाठी माझ्याकडे आलायस तू पैसे मागायला असं तो म्हणतोय लगेच. आणि मग तो म्हणतो करेक्ट आहे, चांगला आहे तुझं असं म्हणतो. तर समीर लगेच ना त्याच्याकडे बघत राहतो, काय प्रेक्षकांनो मकरंद देईल का तुला त्याला पाच लाख रुपये? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. तर उद्याच्या भागामध्ये स्वीटीला इथे कसला तरी कागद सापडतोय, त्या कागदावर काहीतरी लिहिलेलं आहे की अकरा वाजता मैत्री उद्यानाजवळ भेटायला असं म्हणून. तर आई म्हणतात बघूया जाऊन, मला असं आतून वाटतंय की हा जो कोणी माणूस आहे तो हितचिंतक असेल म्हणून. कोण आला असेल हा माणूस बघूया, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काहीतरी नवीनच दाखवतोय तसं म्हणायला हरकत नाही. आणि आई आणि तिथे गेलेले आहेत तर तिथे एक माणूस आहे तुम्ही असं म्हणून आई म्हणतायत आणि तो माणूस तो कोण आहे तो सस्पेन्स आहे, तो उद्याच्या भागात कळेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा. आई बाबा रिटायर होत आहेत.